लोकेशन आहे लोधा अप्पर ठाणे, नियर मुंबई नाशिक हायवे, ठाण्यातील विवियाना मॉल पासून पंधरा किलोमीटरच्या डिस्टन्सवर. रेडी टाउनशिप सोबत वर्ल्ड क्लास अमेनिटीज. हा थ्री बी एच के सातशे अठ्ठावन्न स्क्वेअर फीटचा कार्पेट असलेला फ्लॅट आहे. देण्यात आलेला प्रशस्त लिव्हिंग स्पेस सोबत लिव्हिंगला अटॅच देण्यात आलेली बाल्कनी, किचनला लागून असलेला सिक्स सीटर डायनिंग स्पेस. या थ्री बी एच के फ्लॅटमधील देण्यात आलेला पहिला बेडरूम, जो चिल्ड्रन्स बेडरूम आहे. या बेडरूमचा वापर आपण गेस्ट रूमसाठी देखील करू शकतात. देण्यात आलेला कॉमन वॉशरूममध्ये देण्यात आलेला स्पेस आपण पाहू शकतात. या थ्री बी एच के फ्लॅटमधील देण्यात आलेला दुसरा बेडरूम, जो कॉमन बेडरूम आहे. बेड ठेवल्यानंतर देखील बरीच मोठी स्पेस या बेडरूममध्ये आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम, अटॅच वॉशरूम आपणास या तिसऱ्या मास्टर बेडरूमला मिळतो. या बेडरूमची स्टँडर्ड साईज मिळते. जर आपण मुंबई नाशिक हायवेच्या आजूबाजूला किंवा ठाण्याच्या कुठेही आजूबाजूला कमी बजेटमध्ये थ्री बी एच के फ्लॅट्स बघत असाल, तर नक्कीच या प्रोजेक्टला एकदा साईट व्हिजिट करू शकतात. देण्यात आलेला किचनचा सेटअप, डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन आणि किचनला लागून युटिलिटी स्पेस देखील मिळते. Three B H K flat asking price आहे शहाण्णव लाख.